म्हणून आम्ही पावसाचं पाणी वर्षभर साचवून ठेवतो, तो आम्ही वरचा पाणी पितो.
देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली तरी आम्हाला साधं पिण्याचं पाणी मिळत नाही आहे. आमच्या ज्या महिला असतील ना, की जसं आपण घरामध्ये किराणा माल असेल, तांदूळ असेल, राशन जसं जपून ठेवतो, जसं आपण आपल्या एखाद्या लहान मुलगा असेल त्याच्यासाठी दूध जसं आपण जपून सांभाळून ठेवतो आणि सांभाळून सांभाळून वापरतो, तर अशा प्रकारे तो पाणी आम्हाला सांभाळून सांभाळून आणि पुरवून पुरवून या ठिकाणी वापरावा लागतो.
च्या पेण तालुक्यामध्ये मोठे 3 धरणं आहेत. बालगंगा धरण आहे, हेटवणे धरण आहे, परत सापाडा धरण आहे. त्यांचं पाणी आमच्यापर्यंत पोचूच शकतच नाही. ते फक्त मुंबईला पाणी पुरवलं जातो तिथे.
रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील वाशी खारेपाट विभागामध्ये मी आता सध्या उभा आहे आणि या ठिकाणी आता आपण बघतोय की जानेवारी, फेब्रुवारी आणि पुढचे 2 महिने मार्च, एप्रिल, मे अशा पद्धतीनं इथं पाण्याची भीषण टंचाई या ठिकाणी भासते. येथील महिला आहेत, तरुण आहेत, पुरुष यांना पाण्यासाठी वनवन भटकंती करावी लागते. विशेष म्हणजे येथील अनेक गावे जी आहेत ती तहानलेली आहेत आणि या गावातील लोकांना गढूळ, दूषित असं आणि दुर्गंधयुक्त असं पाणी या ठिकाणी प्यावं लागतं. अशी परिस्थिती असताना वर्षभर पाणी कसं पुरवावं असा प्रश्न या सर्व येथील नागरिकांवर पडलेला असतो. आणि विशेष म्हणजे येथील Maharashtra तील अशी गावं आहेत, हा विभाग खारेपाट आहे की ज्या ठिकाणी पावसाचं पाणी हे ड्रम असतील, टाक्या असतील किंवा विविध साधनांमध्ये साठवून ठेवलं जातं. अशा पद्धतीची भयावह पाण्याचं भीषण वास्तव या भागामध्ये आहे आणि या भागात मी त्या ग्राउंडवर आहे ज्या ठिकाणी ते पावसाचं पाणी या लोकांनी या ठिकाणी भरून ठेवलेलं आहे. काही महिला भगिनी आपल्या व्यथा सांगण्यासाठी Max Maharashtra वर आहेत, त्यांच्याशी आपण या ठिकाणी बातचीत करतोय. ताई, ज्या पद्धतीनं हे सर्व पाण्याचे ड्रम साठवून ठेवलेले आहेत, प्रारंभी मला असं वाटलं की हे पाणी आपण विकत घेतलेलं आहे, परंतु वस्तुस्थिती काही वेगळीच आहे. काय ही नेमकी वस्तुस्थिती आहे, पाण्याची काय परिस्थिती आहे, तुमचं नाव काय?
माझं <laughs> राजश्री राजेंद्र ठाकूर. हां, माझं एवढंच सांगणं आहे, आम्हाला पाणी वेळच्या वेळेवर येत नाही. रात्रीचं पाणी आलं तरी ते गढूळ वगैरे येतो, ते पिण्याचं लायक नाही. म्हणून आम्ही पावसाचं पाणी वर्षभर साचवून ठेवतो, तो आम्ही वरचा पाणी पितो. एवढंच माझं सांगणं आहे. ना आम्हाला पाण्याचं काही म्हणजे आलं पाणी तरी आम्हाला रात्री वगैरे तिकडे जायला लागतो, खारीवर जायला लागतो, तरी पाण्याचा आम्हाला काही असं थांगपत्ता लागतच नाही.
पाण्याचा संघर्ष दूर व्हावा यासाठी येथील काही तरुण आंदोलनाची भूमिका सातत्यानं घेतात आणि पाणी मिळालं पाहिजे व्यक्तीला, प्रत्येक माणसाला ज्या पद्धतीनं पाण्याची आवश्यकता आहे, पाणी हे जीवन आहे, पाणी मिळालं पाहिजे अशी भूमिका घेऊन संघर्षमय लढे सातत्यानं उभारणारे काही तरुण आपल्यासोबत आहेत या विभागातीलच.
दादा, काय नाव तुमचं आणि एकूणच काय सांगाल, ही जी परिस्थिती आहे भीषण वास्तव आहे, याकडे बघून काय सांगता? जसं तुमच्या मागे हे पाण्याचे ड्रम जे आहेत ते बांधून ठेवलेले आहेत, यामध्ये या टाक्यांमध्ये पाणी आहे, काय सांगाल वस्तू?
नमस्कार साहेब, माझं नाव हेमंत रंजन पाटील. मी आमच्या पेण खारेपाटातील वाशीगावचा रहिवासी आहे आणि खरोखर सुशिक्षित तरुण असून आम्हाला खरोखर या ठिकाणी सांगताना कधी कधी लाज वाटते की आमच्या गावामध्ये आज देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली तरी आम्हाला साधं पिण्याचं पाणी मिळत नाही आहे. आज आमच्या माता भगिनींना या ठिकाणी रात्र रात्रभर जागून आज आपण काळेश्री या गावामध्ये आहोत आणि या गावची तर परिस्थिती अशी की मागच्या 7 वर्षापासून या महिला मंडळी रात्रीच्या 3-3 4-4 वाजता जागून पाणी भरतात आणि तो पाणी देखील आठवड्यातनं एकदा किंवा दोनदा येतो. तर पूर्ण हातातली दिवसभराच्या आमच्या ज्या महिला आहेत त्या शेताभातावर कामं करून आधीच दमलेल्या असतात. त्यातल्या काही नवीन शाळेच्या विद्यार्थिनी असतील ज्यांना सकाळी लवकर उठून कॉलेजला जायचं असतं, त्यांच्या अभ्यासात, या सगळ्यांना आपला रुटीन सोडून निव्वळ निव्वळ त्या पाण्याच्या मागं त्या ठिकाणी तडफडत मरावं लागतं रात्र रात्रभर. त्याच्यामुळं आमच्याकडच्या महिलांची क्रयशक्ती देखील अत्यंत कमकुवत झालेली आहे, त्यांना वेगवेगळ्या आजारांना या ठिकाणी सामोरं जावं लागतं. आणि वस्तुस्थिती आपण या ठिकाणी जसं ग्राउंड रिपोर्ट कव्हर करते आपण पाहिलेली आहे की जर 40 वर्षानंतर हा संघर्ष साहेब आजचा नाही आहे, मागील 40 वर्षापासून आमच्या खारेपाटाचा पाण्याचा संघर्ष या ठिकाणी चालूच आहे. आणि जवळजवळ सांगायला आम्हाला खरोखर खेद वाटतो की या ठिकाणी सुमारे आतापर्यंत 200 कोटीच्या आसपासची रक्कम म्हणजे 165 कोटी तर रकमेचा आपल्याकडे या ठिकाणी पुरा मग जिल्हा परिषद सेस फंड असेल किंवा विविध योजना असतील, पंचायत समितीचे सेस फंड असतील, ह्यांचा तर हिशोब न पकडता ज्या योजना आतापर्यंत आमच्या कालव्यांवर सिंचनाच्या याच्यावर झालेल्या आहेत ह्यांचा या ठिकाणी लाखो करोडोंच्या फक्त योजना राबवल्या गेल्या, मात्र पिण्याला पाणी आम्हाला अजूनपर्यंत मिळालेलं नाही. आज देखील आम्हाला फक्त पिण्याच्या पावसाचं जे पडलेलं पाणी आहे ते पागोळीच्याद्वारे किंवा कापडाद्वारे या ठिकाणी साठवून अशा प्रकारे पॅक करून पूर्ण वर्षभराची तयारी इथे करावी लागते. म्हणजे जसं आपण बघतो की आमच्या ज्या महिला असतील ना की जसं आपण घरामध्ये किराणा माल असेल, तांदूळ असेल, राशन जसं जपून ठेवतो, जसं आपण आपल्या एखाद्या लहान मुलगा असेल त्याच्यासाठी दूध जसं आपण जपून सांभाळून ठेवतो आणि सांभाळून सांभाळून वापरतो, तर अशा प्रकारे तो पाणी आम्हाला सांभाळून सांभाळून आणि पुरवून पुरवून या ठिकाणी वापरावा लागतो. गावामध्ये चांगले उत्सव सण असले तरी देखील पाहुण्यांना येथे बोलवताना देखील विचार करावा लागतो की लोक ही जर येतील तर त्यांच्यासाठी पाणी कसं देता येईल आपल्याला. तर त्यामुळे देखील बरेचसे नातेवाईक किंवा लोक येथे यायला टाळतात किंवा ते येत असेल तर आम्हालाच त्यांना बोलवता येत नाहीये. अशी एकंदरीत भीषण आणि भयावह या ठिकाणी परिस्थिती आहे. मात्र शासनाचा आणि संपूर्ण आत्तापर्यंत झालेल्या लोकप्रतिनिधींचा याच्यामध्ये सपशेल अपयशीपणा याला कारणीभूत ठरला आहे की ही पाणी समस्या या ठिकाणी कोणी सोडू शकले नाही. फक्त लाखो कोटींच्या योजना इथे आणून आपल्याच कार्यकर्त्यांना किंवा सहकाऱ्यांचा उद्धार कसा करता येईल हा आतापर्यंत या ठिकाणी घडलेल्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतील.
या ठिकाणचं वास्तव तरुण मांडतायत आणि एकूणच वस्तुस्थिती आपण बघतोय की पाण्याचं जी भीषण अशी दुरावस्था किंवा संकट जे आहे ते संकट आपण या ठिकाणी बघतो की पाणी कसं जपून जपून वापरलं जातं. ज्यांनी हे पाणी या ठिकाणी किमान 4000 लिटर पाण्याचा साठा यांनी केलेला आहे त्यांच्याशी आपण बातचीत करतोय. ताई, काय नाव तुमचं? या इथे. तुमचं नाव काय?
पवित्रा पंकज ठाकूर.
हे जे पाणी आहे ते सगळं टाक्यांमध्ये साठवलं आणि तुम्ही आता एक हंडा त्या ठिकाणी काढत होतात, कसं काय हे पाणी साठवलं आहे आणि काय ही प्रक्रिया आहे, पाण्याचं काय अवस्था आहे इथं?
पाण्याच्या आता जे भाऊने सांगितलं त्याप्रमाणेच आहे. पाणी आकाश पाणी आम्ही वर्षभर सांभाळतो. एक एक हंडा दिवसाला काढतो रोज दररोज. हां, तोच पाणी जसा हां पिण्यासाठी तसाच जपतो आम्ही पिण्यासाठी.
पिण्यासाठी, फक्त पिण्यासाठी. आंघोळीला असा तल्या माळ्याचा घेतो.
नाही ते तळाचा किंवा ह्याचा, हां पिण्याचं पाणी पावसाचं
मग आता हे तुम्ही सगळं पाणी हे जे साठवलं ह्याच्यामध्ये जीवजंतू वगैरे येण्याची, रोगराईची पण भीती असते ना?
असते असते. पण आम्ही हा पॅक औषध वगैरे टाकून आकाश पाणी औषध टाकून भरून ठेवतो, साठवून बांधून व्यवस्थित ठेवतो.
ह्या भागामध्ये हे सगळीकडं असंच
हो हो हो, सगळीकडे सगळीकडे प्रत्येकाने पिलं तर मग असं सांगणार की पाणी आम्ही पावसाचं पितो.
हो, सगळ्याकडे.
मग सरकार जे वेगवेगळ्या योजना आणतो 100 कोटी 200 कोटीच्या, त्या योजना पोचतात काय?
नाही, आमच्यापर्यंत
नाही
ना आमच्याकडे तर नाहीच
तर नाहीच
नाही,
पोचत.
पोहोचल्या आज.
लाईनी 3 गेल्या तर पाणी अजिबात नाही.
हां, आमच्यापर्यंत
नुसत्या दरवर्षी लाईनीने येतात नवीन लाईन.
3 लाईनी गेल्या इथून. हां, दरवर्षी लाईन येतात.
गावातून पाण्याच्या लाईन जातात.
हो हो, गेल्या वर्षी लाईन गेली, पूर्ण गावातून लाईन गेली, पाणी अजिबात
हे बघा लाईन नेली, आताच नेले नवीन.
पाणी नाही.
नाही.
ताई तुमचं काय नाव आहे?
आणि निशा संतोष ठाकूर.
या इथे काय नाव तुमचं?
निशा संतोष ठाकूर.
इथं पाण्याच्या ज्या शासनाच्या ज्या योजना येतात किंवा सगळे जे काही पाईपलाईन आहेत, टाक्या बांधलेल्या आहेत, त्याचं पाणी का असं मिळतं की नाही?
नाहीच मिळत आम्हाला
काय परिस्थिती आहे पाण्यासाठी, काय संघर्ष आहे?
पाण्यासाठी. आता आम्हाला तळ्याचं सर्व पाणी वापरायला लागतं, पिण्यासाठी फक्त वरचं आकाश पाणीच घ्यायला लागतं.
आकाश पाणी, याचं नाव आकाश पाणी आहे तुम्ही म्हणजे आकाशातून येणारं पाणी.
हां, आकाश पाणी शिवाय.
हां, काय कशा पद्धतीनं ही सगळी तुमची कशी तयारी असते यासाठी? भांडी विकत घ्यायला लागतात काय कसं
हो, भांडी विकत घ्यायला लागतात. वर्षभराच्या टाक्या 8-9 तरी गोळा करायला लागतात.
टाक्या वगैरे.
मग ते
आणि जर रात्रीचा पाऊस पडला तर आम्हाला रात्रभर जागा राहायला लागतो का पाण्यासाठी.
जागा राहायला लागतं पाणी भरण्यासाठी. 2-3 असं गाळण टाकायला लागतात, नंतर तो पाणी गाळून ठेवायला लागतं.
हां, रात्रीचा पाऊस.
गाळून ठेवायला लागतं.
हां,
ताई तुमचं काय नाव?
अक्षता गणेश ठाकूर.
बरं, काय पाण्याची परिस्थिती काय आहे? पाणी हे जीवन आहे आणि पाणी तर महत्त्वाचं आहे, रोजच्या वापरातलं पाणी आपल्याला पाहिजे, तेवढं पाणी तुम्हाला मिळतंय?
तेवढं पाणी मिळत नाही. पाणी मिळलं तरी आम्हाला तिथे स्टँडवर जाऊन पाणी भरायला लागते, रात्रीच्या वेळी आणायला लागते. हां, 12 वाजता पाणी यायचं, पाणी भरायचं, पुन्हा तो झोपा मोडायच्या तेवढ्या लांब.
12 वाजता येतो पाणी.
आणि कोणी दिलं तर बरं, आणि मशीन लावल्याशिवाय पर्यायच नाही, म्हणजे बाहेरच्या नळांना. आणि इथपर्यंत पाईपलाईन गेलं तर कोणाला पाणीच नाही आले घरापर्यंत,
पाणीच येत नाही, बाहेरच पाणी येतं.
बाहेरच पाणी आणायला.
हे पावसाचं पाणी जे साठवता ते ती कशी प्रक्रिया आहे तुमची? म्हणजे हे पाणी एवढं तुम्ही एवढ्या मेहनतीने साठवून ठेवता, जपता, कसं काय प्रक्रिया, कशी काय करता?
ते जास्त पाऊस पडल्यावरच पाणी आम्ही घेतो पागोलीचं, त्याच्यात औषध वगैरे टाकून ठेवतो साठा करून.
म्हणजे पत्र्याचं येणारं पाणी किंवा कौलाचं पाणी, हां, तो तुम्ही आता बांधून ठेवता.
हां, पत्र्याचं पागोली, हां, पागोलीचंच पाणी. हां, बांधून ठेवतो.
मग हे पाणी संपल्यानंतर पुढची प्रोसेस
तो वर्षभरासाठी साठाच करून ठेवतो.
वर्षभर
हां, प्यायला एक एकच हंडा काढतो पाण्याचा. हां,
या सर्व टाक्यांचा खर्च वगैरे तुम्हाला होतो?
होतो पाण्याचं.
आपण बघतोय की पाण्याची जी अवस्था आहे ती अतिशय भयानक अशी आहे. या ठिकाणी पुरुष देखील आहेत आणि त्यांच्याशी आपण या ठिकाणी बातचीत करतोय. दादा काय नाव तुमचं?
माझं नाव मीना रामकृष्ण म्हात्रे.
ज्या पद्धतीनं आता ही पाण्याची टंचाई आहे, सरकार वेगवेगळ्या जल जीवन मिशन योजना असेल किंवा केंद्राच्या राज्याच्या ह्या योजना या ठिकाणी राबवतोय असं म्हटलं जातं आहे, जाहिरातबाजी देखील मोठ्या प्रमाणावर होते, परंतु वास्तव हे काही वेगळंच आहे. पावसाचं पाणी पिणारे Maharashtra तील हा खारेपाट विभाग आहे, ही ओळख आता सध्या नव्यानं समोर आलेली आहे. तर कशा पद्धतीनं तुम्ही कसं हे पाणी साठवता आणि काय परिस्थिती आहे पावसाच्या पाण्याची?
पावसाचं पहिलं पाणी जून महिन्यामध्ये पडतो, नंतर आम्ही जुलै महिन्यामध्ये या भांड्यामध्ये पाणी साठवतो आणि ते वर्षभर पाणी आम्ही पियाला वापरतो. आणि काही आंघोळीला विंगोलीला तळ्याचं पाणी किंवा टँकर येतात कधी कधी, ते टँकरमार्फत आम्ही ते पाणी साठवले जातो आणि ते आंघोळीसाठी किंवा याच्या इतर गोष्टीसाठी आम्ही वापरले जातो त्याचं पाणी.
या कुठले कुठले गावं या ठिकाणी आहेत आणि हे पाणी
वाशी विभागातले काही गाव आहेत, वाशी, वडाव, मोठे वडाव, भाल, कानोबा, तुकारामवाडी अशी गावं आहेत भरपूर आहे वाशी विभागामध्ये.
मग या सगळ्या गावांमध्ये अशाच पद्धतीचं पाणी साठवलं जातं पावसाचं.
हो, असेच पाणी पद्धत.
आपल्या घरामध्ये किती पाणी साठवलं?
माझ्या घरामध्ये कमीत कमी मी 4000 लिटर पाणी पावसाचं साठवलं जातो पिण्यासाठी, फक्त पिण्यासाठी.
त्यासाठी लागणारी भांडी असेल तो खर्च तुम्ही स्वतः करता?
ते आम्ही आता स्वतः विकत आणतो ड्रम असे आणि मग त्याच्यामध्ये साठवलं जातो पाणी.
अशी ही परिस्थिती भयानक आहे. सरकारला तुमचं काय आव्हान आहे या निमित्तानं?
की आम्हाला कमीत कमी पाणी तरी द्यायला पाहिजे. आम्हाला दुबार पिकल्यासाठी नकोच, पण आम्हाला पिण्यासाठी तरी पाणी वापरलं दिलं पाहिजे, हीच आमची अपेक्षा आहे. आणि आमच्या पेण तालुक्यामध्ये मोठे 3 धरणं आहेत, बालगंगा धरण आहे, हेटवणे धरण आहे, परत सापाडा धरण आहे. त्यांचं पाणी आमच्यापर्यंत पोचूच शकतच नाही, ते फक्त मुंबईला पाणी पुरवलं जातो. तिथे आम्ही जवळचे इथले राहणारे असून आम्हाला पेण तालुक्यातलं पाणी भेटत नाही, ही आम्हाला खंत वाटतोय. हा, ह्याच्यासाठी.
एकूणच आपण बघतोय की धरणं जी आहेत ती उशाला आहेत आणि कोरड घशाला आहे, अशी परिस्थिती या ठिकाणी सातत्यानं येते. पिण्याच्या पाण्याचं असं भीषण वास्तव या ठिकाणी आपण बघतोय आणि माझ्या मागं आपण बघू शकता की हे जे पाण्याचे ड्रम जे लावलेले आहेत ते पाण्याचे ड्रम जे आहेत हे विकत घेतलेलं पाणी नाही आहे, तर हे पावसाचं पाणी, निसर्गानं दिलेलं जे पाणी आहे, निसर्गच आम्हाला तारेल अशा भूमिकेतून हे पाणी जे आहे ते टाक्यांमध्ये बांधून ठेवलेलं आहे. पूर्णपणे चारी बाजूने हे पाणी पॅक करून या ठिकाणी ठेवल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. महिला भगिनी आहेत, त्यांनी त्या ठिकाणी आपलं वास्तव मांडलेलं आहे की पाईपलाईन ज्या आहेत आमच्या दारातून गेलेल्या आहेत किंवा कोट्यावधीच्या टाक्या या ठिकाणी पाण्याच्या या ठिकाणी बांधलेल्या आहेत, जलकुंभ बांधलेले आहेत, मात्र कोणत्याही प्रकारचं पाणी घरोघरी हर घर हर जल असं या पद्धतीच्या घोषणा या ठिकाणी केल्या जातात. मात्र या ठिकाणी वास्तव जर बघितलं तर पाण्याचं अतिशय दुर्दैवी अशी अवस्था या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. Max Maharashtra साठी धम्मशील सावंत, raigad, कोकण.